ठिकाणी पारी येऊन गेले.
जा जा तुम्ही बरं. काय पण आला का रामभाऊ आहे की पार सगळं निघतंय की अख्खच.
काय?
हं, ते ते काढला बी निघाला, ते ते उभा राहिला.
हा, सगळी लाईव्ह चालू आहे, काय अडचण नाही. चला.
इकडे इकडे फिरव, इकडे फिरव पालखी पैसे आमच्याकडे.
हा.
हा, इकडे फिरव.
काय नाथ भेटल ना
झालंय. ही एक बार फिरून आलंय, असं निघलंय सगळं इकडून.
वालो धर पुढं. चला, आमच्या वस्तीला आज परभात फेरी बर का. हा, सगळी सगळी सगळी.
इकडली मागची साईड ना आमची इकडे तात्या भाऊन आम्ही राहिलो
हा हा, बापू बी निघलाय, बापू बी निघलाय.
कुठे?
ठीक आहे, चालू आहे की हो.
नाही ना, आताशी आताशी चला चला.
टळंग. हो हो. हाय बापू, हाय चिमुकदा. चला आमचं Sonu, bye, good morning.
Bye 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 bye.
चला, परभात फेरी चालली आमची, दिंडी चालली आमची.
आमची दिंडी चालली.
हा, कसं वाटतंय बघा.
छान छान वाटतंय.
अरे वा, एकच नंबर. चला, अगो बाई, आमचं पिलू बी आलंय, पिलू बी आलंय.
भारी दिवस लागेल.
पिलू लागतो गंध बी नाही लावला अजून, अजून तो गंध लावल्या किती गोड दिसेल.
आमचं काढला.
नाही नाही, लावायचा आहे, लावलं. हा, चला. आमची आणि काय बरं काही लहान धाकटी जावं आमची, असू द्या. सुन सुन. आणि ही आमची आ- म्हातारी बरं का, नतो आली, हिच्या गळ्याला जरा सांभाळून राहत जा बरं का.
असं होय.
आणि आमची मावशी बर का, लय हुशार आहे मावशी. आणि आमची पोरगी, पोराची पोरगी बर का. हा, आणि आमच्या राजाबाईचा लेक आहे बर का, बघा कसा दिसतोय या टकाटक मध्ये. हे आमची रावताच्या वस्तीची शोभा आहे बर का, कशी गोड हसत बर का. हे आमची राधाई बर का, ओळख असू द्या कुणी असू द्या. हे आमची संगीता बाची बर का ही. हा, चला चला सगळ्यांना. आमचं छोट्या पिलू आहे बर का ही. हा हा, होता का नवीन लावलाय. आमची गीताबाई बर का ही. हाय. अशोक, चला लाईव्ह लाईव्ह काढा लाईव्ह. चला आमचा बापू.
अरे अरे सर आमच्या कुठं चालल्यात सर? जय हरी. रानात रानात चालल्यात रानात. आ खाली बघा खाली. अयो, प्रभात फेरी चालली आमची प्रभात.
कुठवर सांगू नंदाचा पोरा सांगून
तुला ग आलाय मला ग.
कुठवर सांगू नंदाच्या पोरा तुला रे, सांगून सांगून कटाळा आलाय मला रे. सांगू नंदाचा पोरा तुला रे, आलाय मला रे. कुठवर सांगू नंदाचा पोरा तुला रे, सांगून सांगून कटाळा आलाय मला रे. कुठवर सांगू नंदाचा पोरा तुला रे, सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे. कुठवर सांगू नंदाच्या पोरा तुला रे, सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे. कुठवर सांगू नंदाच्या पोरा तुला रे, सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे. कुठवर सांगू नंदाच्या पोरा तुला रे, सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे. कुठवर सांगू नंदाच्या पोरा तुला रे, सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे. कुठवर सांगू नंदाच्या पोरा तुला रे, सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे. कुठवर सांगू नंदाच्या पोरा तुला रे, सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे. कुठवर सांगू नंदाच्या पोरा तुला रे, सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे. माझी वाटाडीचा माझी वाटाडीचा माझी वाटाडीचा. कुठवर सांगू नंदाच्या पोरा तुला रे, सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे. कुठवर सांगू नंदाच्या पोरा तुला रे, सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे. कृष्ण माझी वाटाडवीचा, घेऊन पाण्याची जाता माझी वाटाडवीचा. कुठवर सांगू नंदाच्या पोरा तुला रे, सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे. कुठवर सांगू नंदाच्या पोरा तुला रे, सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे. कुठवर सांगू नंदाच्या पोरा तुला रे, सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे. कुठवर सांगू नंदाच्या पोरा तुला रे, सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे. कुठवर सांगू नंदाच्या पोरा तुला रे, सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे. कुठवर सांगू नंदाच्या पोरा तुला रे, सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे. राजा तुझ्या कानात ग, राजा तुझ्या कानात ग, वा आज मधुर उमर वाऱ्याने हालतोय ग, आणि वाऱ्याने हालतोय ग, काना गोड गोड बोलतोय ग, आणि वाऱ्याने हालतोय ग, कृष्ण गोड गोड बोलतोय ग.
राजबिया कानात ग, राजबिया कानात ग, सुंदर वाऱ्याने हालतोय ग, सुंदर वाऱ्याने हालतोय ग, वाऱ्याने हालतोय ग, काना गोडवड बोलतोय ग, वाऱ्याने हालतोय ग, गोडवड बोलतोय ग. वाऱ्याने हालतोय ग, आणि घागरा घेऊन कोणी जाता, घागरा घेऊन कोणी जाता, जाता जाताना वाटत वावता, आणि जाता येताना वाटत वावता. रविला कानात ग, रविला कानात ग, वाऱ्याने हालतोय ग, काना गोडवड बोलतोय ग, वाऱ्याने हालतोय ग, गोडवड बोलतोय ग. वाऱ्याने हालतोय ग, काना गोडवड बोलतोय ग, अरे वाऱ्याने हालतोय ग, गोडवड बोलतोय ग. अरे धैर्य घेऊनी मथुरेची जाता, धैर्य घेऊनी मथुरेची जाता, जाता जाताना काना मोठं वावला, अरे जाता येताना.
चला बाबा चला, असा वाऱ्याने हालतोय ग.
येऊ द्या मला, येऊ द्या.
चला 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 शर्मा चला, आम्ही कुणाच्या घरी आलोय आज?
तुम्ही असं असं उभा राहा.
देव कुणाच्या घरी आलाय शर्मा?
येऊ द्या, येऊ द्या.
शर्मा देव कुणाच्या घरी आलाय बघा, आमच्या शर्माच्या घरी. बघा शर्माने काय काय केलंय बघू आपण.
गाडी वळण का?
नुसतं शेजारी उभा राहा, काय नाही होत.
वाव, एक नंबर.
सोड रवी सोड बाळा करू दे मंथना, करू दे मंथना. सोड रवी सोड बाळा करू दे मंथना, करू दे मंथना. सोड रवी सोड बाळा करू दे मंथना, करू दे मंथना.
ए, बोल ना, ए, बोल ना.
करू दे मंथना बाळा करू दे मंथना, करू दे मंथना बाळा करू दे मंथना, करू दे मंथना रे बाळा करू दे मंथना, करू दे मंथना रे बाळा करू दे मंथना. सोड रवी सोड बाळा करू दे मंथना, करू दे मंथना. सोड रवी सोड बाळा करू दे मंथना, बाळा करू दे मंथना. अरे सोड रवी सोड बाळा करू दे मंथना, करू दे मंथना. सोड रवी सोड बाळा करू दे मंथना. दही दूध घेऊन जाता रवी दूध घेऊन जाता.
वा वहिनी वा, अ माऊली वा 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 वा, एक नंबर एक नंबर. चला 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 चला, एक नंबर. ते मस्त ना. कोणाच्या घरी आलाय ना भाऊ? हा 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 बघा.
हे जुनी पद्धत आहे, जुनी पद्धत, जुनी पद्धत.
अरे वा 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 वा. चला चला चला, छान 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 छान.
भेटायला तू काय भेटायला.
आम्ही कोणाच्या घरी आलोय? नाना भाऊच्या. आज सगळ्यांच्या घरी आम्ही जातो बरं का दोस्तांनो. आता आज काय कमेंट टाकलं तरी मी वाचून धावतो तुम्हाला, नाही काय प्रॉब्लेम.
चला असू द्या. ए बो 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 रे, चला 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 चला. काय केलंय बघू द्या.
या इकडे.
फुलं टाकल्यात. देव बाप्पा आले घरा. चला,
जय हरी जय हरी. कधी आला काका?
जय हरी जय हरी. सगळ्या चटयाना चटयाना. चला मी इकडून जातो. असे असे दिसले पाहिजेत. हम्म हम्म. चला बजाव नाचो. <laughs> काकी काकी नाचो. अय रथवाल्या इतक्या लांब उभा राहतात काय?
बस.
चला नाचो नाचो बजाव दाजी बजाव नाचो. अय बॅटरी नाच नाचो. <laughs> एकदा हा
पाणी भर फुगडी खेळ, मी करतो.
हा
फुगडी खेळ. नाही नाही नाही, मला नाही मिळायची, मला नाही मिळत.
तू तू खेळ तू तू खेळ तू खेळ तुझा मी का मी व्हिडिओ हा धर, धर.
मला चढायची होय. खेळायचं दोन चार येडन त्याला खेळायची.
मी धरतो. हा खेळ.
काय सांग करा.
अ, अ, अर. हरी हरी टाळ्या वाजवा टाळ्या वाजवा. हो हो काय वाजत गाजत. आणि तुम्ही आता डायरेक्ट घरी निघा. आता तुम्ही डायरेक्ट घरी जावा, परत व्हिडिओ मध्ये येऊ नका.
ए लायो, ए Rama,
हरी हरी देवाच लागत
दिसलंच नाही पाहिजे माणूस.
पंढरपुरात काय वाजत गाजत गाजत. हरी हरी देवाच लागत देवाच्या बाशिंग. राम राम जय हरी. तुम्ही एवढ्या उशीर मानल्यावर कसं काय? पण लाईव्ह चालू आहे समोर तर तुझ्याकडलं म्हणलं की हे दाबायचं मग तू निघशील. काय निघलं काय नाही काय राहू दे. जर आता
मला निमा पगार द्यावा लागेल तुझा.
काय होतंय बोंडाळा काय दगड होता होय. हा धर. आले आले हो का आले. पैसे द्यावे लागते ह्याला.
हा
फुकट होय. जोरात जोरात झालं.
दिसलं नाही पाहिजे माणूस.
काय दिसतंय बघ की. का तुला दिसायचंय का?
हा.
बघ आता म्हातारी दिसते. ठीक आहे आता. खेळा खेळा. हा
हा हा ए परत खेळा, परत खेळा अशोक, अशोक परत खेळा.
खेळा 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 चला.
चला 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 पुढं. हा हा खडू कर, खडू घे घे हातात राहू दे, आता मला लाचायचे.
धर. कसं बंद करा चालू ठेवायचं सांग की.
का नाही ती लाई होय.
चालूच होय.
हा चालूच होय फक्त लय.
लय लय फुल करी जिंदू.
हा.
सांगतो ही दिलगा माझं लेकीत आहे नात, माझं लेकीत आहे नात. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
सोन्याचा बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचा बाशिंग लगीन देवाचं लागत.
या पंढरपुरात काही वाजत गाजत, काही वाजत गाजत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
या पंढरपुरात, या पंढरपुरात काही वाजत गाजत, काही वाजत गाजत.
सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत,
बाशिंग लगीन देवाच लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत.
अरे अरे थांब थांब, उभा उभा राह. अरे अरे हॅलो हॅलो.
तुम्ही कंटाळा होय. हा, हे कोणी दिलंय तुम्हाला होय? हे कोणी आणलं? खाली ठेवायचं नाही का? हे लय भारी झालं का?
नाही नाही, तसं आहे ते वाटतं. आता काय नाही, शिपाई आहेत लावून. हा, शिपायावर लावायची. लय भारी झालं. मागाशी दादा ताटला होता.
ताटलं म्हणजे रुपत यायचं. काय चिकिया लिहा डिस्कोंडा डिस्कोंडा लिहा चिलमिल शमिया गाय.
हा
तुम्ही दिली
हा का रे? सांग की मला.
नाही, तुम्ही घेऊन जाणार, फिरवणार आहे का दिंडी?
हा हा, तुमच्या इथे न्यायची की नाही? हा, काय म्हणतोय मग घ्यायची?
इकडे बघ. <laughs>
तुझ्या दारात लय लांब याड आहे, फक्त सारा सारा उरकायचं, दुसरं काही नाही. टाका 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 दोन चार. अरे महिना तिकच का वर उभा राहतो?
ह्यांच्या ह्यांचं ह्यांना का हे लावा.
त्यांना लावा.
नाही नाही, लावू का कांदा आम्ही? होय रे, मागलं उरकस तर घे की सगळं.
दादा धरू का मी? लय जड आहे काय ती बी? ती बी जड आहे काय?
अरे इकडे दे, इकडे दे, माझ्याकडे दे.
हा, तसं नाही ते.
टेका चालायचं बी.
हे तर गुंतलं का?
हा.
हे इकडे बोलतो बोलतो ह्या इकडे गुंतलं.
संत सावता महाराज की जय.
मग आता काय तिकडेच आहे पण नाही टाइम लागतोय.
लय येडाय मोठा.
ही आहे की इथं. कसं असतं होय? काय येते थांबा पाच मिनिटं. लावा शिपाई.
लावा लावा शिपाई लावा. ए मोर चला आणता का ना?
मोर की थोडी थोडी मोर आहे की मोर की ही रांगोळी मोर.
हा, इथं पाठावर ये ना.
हो बस. ए, चला पोरीच्या पाय.
नाच नाच. हा, खेळा खेळा खेळा. ए, परत खेळा.
म्हणा म्हणा म्हणा.
खेळा.
अरे हो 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 हो.
बाय.